बसलेले होते, एवढं ध्यानात ठेवा, तुमच्यात खूप पोटेन्शियल आहे. तसेच आपल्या ढेकणमोहाचे माजी सरपंच प्रकाशजी ठाकूर, माजी सरपंच नागेशजी शिंदे, सतीशजी देवकते, सर्व ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक, परिसरातील प्रत्येक गावचे आमच्यावर प्रेम करणारे, गोरक्षनाथ विद्यालयावर प्रेम करणारे, सगळ्या शिक्षकावर प्रेम करणारे, सर्व परिसरातील आपल्या इथे एक लोगो होता, अशी पाखरे येती, आपल्या शाळेवर कोयटे सरांनी लिहिलेला. पार आपण वलीपूर, घारगावळा, मानेरवाडी, आंबे सावळी, बकरवाडी, कारवाडी, त्याच्यानंतर मौजवाडी, घाटसावळी तांडा, ढेकणमोह तांडा, ब्रह्मगाव, जुजगव्हाण या परिसरातून आपला इथे एक लोगो होता, अशी पाखरे येती. या सर्व परिसरातील उपस्थित असणारे सर्व माजी विद्यार्थी, पालक, खरं तर मी शिक्षक होण्याचं माझं कधीच स्वप्न नव्हतं. 1990ला ज्यावेळेस मी बीएससी झालो, बीएससी झाल्यानंतर प्रथम मी एमपीएससीतून एक क्लास 1, क्लास 2 अधिकारी होण्याचं स्वप्न बाळगलं होतं. आणि 91-92ला नाशिकला त्या काळात जे महाराष्ट्रात आनंद पाटील कोल्हापूरचे आणि के. एल. पवार नाशिकचे यांचे दोन क्लास एमपीएससी एक नंबरवर टॉपर होते. मी एक वर्षे 8-8 तास, 10-10 तास एमपीएससीचा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि त्या ठिकाणी मी राज्यसेवा पूर्व परीक्षा, PSI पूर्व परीक्षा, चार पाच परीक्षा, मी प्रथम परीक्षा प्रिलिम पास झालो, पण मेन परीक्षेत मला यश आलं नाही. पण त्यावेळेस बीएससी बीएड झालं की शिक्षकाची नोकरी पक्की होती. म्हणून मी 1993ला संभाजीनगर येथे बीएड केला आणि 16 जून 1993ला गोरक्षनाथ विद्यालय या ठिकाणी शिक्षक म्हणून रुजू झालो. आणि तेव्हापासून मला जे एमपीएससीतून आत्मविश्वास मिळाला, जे ज्ञान मिळालं, एमपीएससीचा फायदा मला इकडे झाला. जरी तिकडे नोकरी नाही मिळाली, पण आपल्या विद्यार्थ्यासाठी त्या एमपीएससीचा फायदा, सर्व विषयाचं ज्ञान आणि एक आत्मविश्वास, जिद्द चिकाटी काय असते हे मी विज्ञान शिक्षक असून थापडे सर, चौरे सर, चौरे सर कबड्डीचे कोच, थापडे सर खो खोचे कोच, पण मला फिजिकली एमपीएससी मी फिट असल्यामुळं मी खो खोच्या ग्राउंडवर दीड दीड तास, आता हे आमचे चतुर्भुज ढेंबरे, आपले प्रभाकर थापडे, हे 3-3 मिनिटं एंट्री टाकायचे. सकाळी आपला अंकुश सुस्कर आलता, त्याची स्टेपिंग म्हणलं तर एका पापणी लावूस तर तो 20 फुटातला पोरगा एका पापणी लावूस तर जायचं, मागची बनेल फाडायचं. इतके फास्ट खेळाडू होते. प्रभाकर अतिशय चपळ होते. ते सगळे आपले आप्पा, त्यांना आम्ही संभाजीनगरला ठेवायला सांगितलं आम्ही.
आपले भारत आप्पा होनरे खूप हुशार होते ते आणि तो मेडिकलला लागतील म्हणून आम्ही त्यांना संभाजीनगरला ठेवायला सांगितलं होतं. पण त्यांचं पोटेन्शियल वेगळे, स्किल वेगळे, आपल्यामध्ये नाही ते. त्यांना व्यापारात आवड होते. आज करोडोचा व्यापार करतात ते, शेकडो कोटीचं टर्न ओव्हर आहे त्यांचं, जिनिंग चालवितात ते. म्हणजे कुठंतरी आपल्यामध्ये पोटेन्शियल असलं पाहिजे. आणि जेव्हा 16 जून 1993 पासून मी शिक्षक म्हणून रुजू झालो आणि विद्यार्थ्याशी प्रामाणिक राहून एकनिष्ठेनं, प्रामाणिकता, विद्यार्थ्याचं हित हे सर्वस्व हित आणि विद्यार्थ्याशी प्रामाणिक राहून मी माझा सतत सेवा करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्याच्या हिताशी कधीही मी तडजोड केली नाही आणि जे मला विद्यार्थ्याच्या हितासाठी करता आलं ते मी पूर्णपणे यशस्वीपणे करण्याचा. एक हजारो विद्यार्थी बीड जिल्ह्यात कुठल्याही ग्रामीण भागात शिकत नाहीत. कुठल्या बीड जिल्ह्यात कुठल्याही तालुक्याला सुद्धा आपल्या एवढं स्ट्रेंथ नाही. आणि इथला जो स्टाफ आहे, सर्व स्टाफ मेहनत करतो आणि आज महाराष्ट्रात प्रत्येक गावात गोरक्षनाथ विद्यालयाचा नोकरदार आहे. बडे सरांनी या माळरानावर असं शिक्षणाचं दालन उभा करून आज हे दालन महाराष्ट्रात नावलौकिक आहे, नावलौकिक आहे. आणि तुम्ही सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती, कष्ट मेहनत करा, आई वडिलाचं कष्ट वाया जाऊ देऊ नका. काय काही काल आता आमचे विद्यार्थी सांगितले, बघा आपण काय सांगितले, कोणी आपण काय सांगितलं, गाढवासारखी 5 वर्ष मेहनत करा आणि राजे बना. 5 वर्ष जर मेहनत नाही केली तर काय होईल हे तुम्हाला माहिती. तर एक आता जास्त मी बोलत नाही, थोडं एक आमचे सेवेप्रती कृतज्ञता दाखवली की जीवनात भरभराट होते. काय सेवेप्रती कृतज्ञता दाखवली की जीवनात भरभराट होते. जीवनात कृतज्ञ राहून सेवेला अर्पण केले पाहिजे. जीवनात कृतज्ञ राहून सेवेला अर्पण केले पाहिजे. जेवढं आपण सेवेला कृतज्ञ राहू तेवढी आपल्या हातून अधिक सेवा घडते. कृतज्ञ असल्याशिवाय सेवा घडत नाही. मग जेवढे आपण सेवेला कृतज्ञ राहू तेवढी आपल्या हातून अधिक सेवा घडते आणि आपल्या जीवनात भरभराट होते. तर एक आमचे गुरु, तुम्ही तर सगळे तुमचे वडील आमचे विद्यार्थीच. कधी आम्ही आमच्या पेशाशी तडजोड केली नाही, व्यवसायाशी तडजोड केली नाही. तर आमचे गुरु होते ढेंबरे सर आणि प्रभाकर थापडे सर, ते राज्याचे कोच होते. आपल्या बीडला पाठीमागच्या 15 दिवसापूर्वी महिला ओपन आणि पुरुष खो खो स्पर्धा झाल्या थापडे सर, आणि त्या ठिकाणी आपले शिक्षक तर आहेतच, पण खो खोचे कोचच ते, परीक्षा मान्य, शासन मान्य. पण आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही.
काय? आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. कारण हा रोजचा तोच शो असणारा रियालिटी शो नाही. म्हणून भरभरून जीवन जगा, सगळ्याशी प्रेमाने वागा, कारण हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. हा, शेवटी विद्यार्थ्यांना जाता जाता एकच सांगाल तर, शेवटी विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, ध्येय ठेवा, आत्मविश्वास ठेवा, कष्ट करा आणि यश मिळवा. शिक्षण हाच आयुष्याचा खरा आधार आहे आणि ही तुमच्या वडिलांनी दिलेली संधी सोडू नका. सर्वांचे आभार मानतो, कारण माझ्यावर एवढं प्रेम आहे, माझ्यावर एवढं वज आहे, मला बोलायला असं वाटत नव्हतं, कारण मी कडक बी तितका आहे.